जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, S S C defence academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हा व्हिडिओ नवीन असाल तर हा व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. चला तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे नवीन नवीन अपडेट्स हे तुमच्यापर्यंत इतर मुलांपेक्षा, इतर पालकांपेक्षा लवकर तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. S P I, G S P I तसेच डिफेन्स रिलेटेड ज्या काही विविध एक्झाम्स आहेत, टेन प्लस टू असेल, बी टेक एंट्री असेल, एस एस बी एंट्री असेल, असे अनेक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. दहावी नंतरच्या एक्झाम्स, बारावी नंतरच्या एक्झाम्स कोणत्या कोणत्या असणार आहे या संदर्भातल्या. चला तर बोलूयात आपण एका विशिष्ट विषयावरती, तो म्हणजे एस पी I आणि जी एस पी I. आता काही कालावधीतच एस पी I आणि जी एस पी आयची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बरेचसे पालकांनी फॉर्म सबमिटही केलेले आहे, परंतु जे पालक अजूनही माहिती नाही, ज्या पालकांना एस पी I आणि जी एस पी I संदर्भात माहिती नाही, अशा पालकांसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याची जागरूकता असू द्या की एस पी I म्हणजे काय आणि जी एस पी I म्हणजे काय. ज्यांना अजूनही काही अडचणी वगैरे किंवा अधिक माहिती लागत असेल, पाहिजे असेल किंवा समजत नसेल व्हिडिओच्या माध्यमातून, तर कॉल वगैरे करून तुम्ही विचारू शकता. सविस्तरपणे तुम्हाला माहिती जे स्क्रीनवर नंबर दिले त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. तसेच जे एस पी I किंवा जी एस पी आयला तुम्ही जे फॉर्म भरणार आहे याची शेवटची जी दिनांक आहे, लास्ट दिनांक ज्याला आपण म्हणतो, लास्ट डेट ही बघा जवळ येत आहे. फेब्रुवारी अठ्ठावीस तारीख दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट असणार आहे. म्हणून ही शेवटचा दिनांक विचार न करता लगेचच त्या ठिकाणी टेक्निकल इश्यू येऊ शकतो म्हणून, किंवा नाही येणार तरी सुद्धा काय करायचं आहे की अगोदर आपण आपला फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचा आहे, जेणेकरून वेळेवर न करता जर आता केलं निश्चितच तुमचे या ठिकाणी फॉर्म व्यवस्थित सबमिट होऊ शकतो, कारण वेळेवर त्यांच्यावर ट्रॅफिक वगैरे जास्त येऊ शकते, टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून शेवटचा दिनांक हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे हे लक्षात ठेवायचं आहे. सहा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. जर फॉर्म भरण्यासाठी काही अडचण असेल तर एक टेक्निकल नव्हे तर काही माहिती वगैरे नसेल, फॉर्म भरण्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, जे स्क्रीनवर नंबर दिलेत त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तसेच याची तयारी कशी करायची एस पी I आणि जी एस पी आयची या संदर्भातही तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करण्यात येईल. ठीक आहे, जे स्क्रीनवर नंबर दिले ते तुम्ही या ठिकाणी निश्चितच कॉल करून विचारू शकता. जय हिंद.